सहा फेब्रुवारीला आहे षडतिला एकादशी. या षडतिला एकादशीच्या दिवशी तिळाचे तीन प्रकारे उपयोग करता आणि ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर षडतिला एकादशीला कुठल्या मंत्राचा जप करावा, षडतिला एकादशीचं व्रत कसं करावं, काय आहे षडतिला एकादशीचं महत्त्व, हे सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आषाढी आणि कार्तिकी या दोन मुख्य एकादशी असल्या तरीही वर्षभरातल्या इतर एकादशींचं सुद्धा महत्त्व आहे. त्यानुसारच माघ शुक्ल एकादशीप्रमाणेच पौष कृष्ण एकादशीलाही षडतिला एकादशी नाव आहे. पौष मासात थंडीचे विशेष प्राबल्य असते. त्यात थंडीपासून आपलं आरोग्य नीट राखलं जावं म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग केलेला आपल्याला दिसतो. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षडतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या मासाला लाभला आहे तो वेगळाच. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारं हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळेच आरोग्यदायी म्हणून हे व्रत जरूर करावं. इतर एकादशीप्रमाणेच या व्रताचा विधी आहे. व्रतकर्त्याने प्रातःकाळी उठून स्नान करावं, विष्णुपूजा करून नंतर ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जमेल तेवढा जप करावा. दिवसभराचा उपवास करावा. तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावं. तिळाचं हवन करावं. तीळ घातलेलं पाणी प्यावं. तीळ घातलेल्या पाण्याचे दान करावे. तीळ असलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य देवालाही दाखवावा. असा सहा तऱ्हेने तिळाचा उपयोग षडतिला एकादशीला करावा. पद्मपुराणात षडतिला एकादशीच्या व्रताची कथासुद्धा आढळते. त्यानुसार एक महिला विष्णुभक्त होती. तिने भगवान श्री हरिविष्णूंची उपासना केली, भक्ती केली, तरी मरणोत्तर तिला वैकुंठ प्राप्ती न होता पुन्हा जन्म मिळून तिला साधी झोपडी मिळाली. तिने भगवान विष्णूंच्या आजर्व करून त्याचं कारण विचारलं तेव्हा तिला विष्णू म्हणाले, गतजन्मात तू फक्त उपासना केली, परंतु कधीही कोणाला दानधर्म केला नाही. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारावर आला असता तू त्यालाही काही न देता विनमुख पाठवलंस. तुझ्या पदरी दानधर्माचा संचय कमी पडला म्हणून तुला पुन्हा जन्म मिळाला. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा देवकन्या तुझ्या दाराशी येईल तेव्हा तिला तिळाचं दान कर. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्याचं महत्त्व जाणून एकादशीला माझ्या आवडत्या तिथीला हे दान केलं असता तुला मोक्ष मिळेल आणि तुला वैकुंठ प्राप्त होईल. हाच नियम आपल्यालाही लागू होतो. म्हणूनच स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांना सहाय्य करा. यथाशक्ती दानधर्म करा, जेणेकरून जिवंतपणी आणि मरणोत्तरही भगवान श्री हरिविष्णूंची कृपा लाभेल. पौष मासात थंडीचे विशेष प्राबल्य असते. या थंडीपासून आपलं आरोग्य नीट राखलं जावं म्हणून आपल्या पूर्वजांनी तिळाचं महत्त्व आणि उपयोग सांगितलेत. षडतिला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा अवश्य करावी आणि तुळस अर्पण करावी आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा. भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्राचा जप करावा. एकादशीचं व्रत केल्याने आपल्या पापांचा क्षय होऊन पुण्याचा संचय वाढतो. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची एकादशी ही आवडती तिथी असल्यामुळे एकादशीचं व्रत केल्याने भगवान श्री हरिविष्णूंची कृपा होते.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.